आज बुधवार असून पण व्हेज खायला लागणार हे ऐकून आज माझा थोडासा मूड ऑफ झाला. मग मी गेलो आपल्या चिपळूणच्या चौपाटी. आता चिपळूणची चौपाटी म्हटल्यावर शेवपुरी आणि पाणीपुरी ही संकल्पना आपल्या चिपळूणच्या युवा उद्योजकांनी मोडून काढलेली आहे. आणि त्याचाच उत्तम उदाहरण म्हणजे संदेश दादाने चालू केलेला हा शोरमा पॉइंट. आता चौपाटीवर येऊन तुम्ही जर या संदेश दादाचा शोरमा खाल्ला नसेल तर तुम्ही चौपाटीवर येऊन केलं तरी काय. आणि वयाच्या 17 वर्षापासून रोहित दादाने चालू केलेला हा गॅरेजचा व्यवसाय आणि त्याने आज केलेलं माझ्या गाडीचं काम बघून मी धक्कच झालो. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि 75 डेज इन my life मध्ये आज आहे आपला दिवस 52वा. तर मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे मित्रांनो आज आपण ऑफिसला जायला निघालो, पण अचानक आपली गाडी खराब झाली. मग मी आलो वयाच्या 17व्या वर्षापासून जो गाडी रिपेअर करतोय आणि गाडी रिपेअरिंग मध्ये माझ्यामध्ये तरी त्याचाच कोणीच धरू शकत नाही असा साई ऑटो गॅरेजचा मालक म्हणजे आपला रोहित चांदे. वयाच्या फक्त 23 ते 24व्या वर्षी 7 ते 8 वर्षाचा अनुभव गाठीशी असलेला आपला युवा उद्योजक आहे हा रोहित. त्यानंतर मित्रांनो संध्याकाळी मी आलो आपल्या